सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी काढलेले जी आरच्या विरोधामध्ये ओबीसी समाजाच्या हरकती दाखल करण्यास सांगितलंय. या कामी तांत्रिक अडचणी, नेटवर्क प्रॉब्लेम अशा गोष्टीला सामोरं जावं लागतंय. यासाठी शासनानं तालुका स्तरावरती ओबीसी समाजाच्या हरकती नोंदवण्यासाठी तालुका स्तरावरती महाराष्ट्र शासनानं स्वतंत्र कक्षाची उभारणी करावी अशी मागणी ओबीसी समाजाकडनं होतीये. सध्या गाव पातळीवरती ऑनलाईन पद्धतीनं नोंदणी करताना नेटवर्कचे प्रॉब्लेम, डाक विभाग इतर मार्गानं नोंदी करण्यासाठी मोठ्या प्रमाणात अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे नाहक त्रासाबरोबर आर्थिक खर्चाचा देखील बोजा संबंधित कुटुंबावरती पडत आहे आणि यासाठी ओबीसी समाजाच्या हरकती नोंदवण्यासाठी तालुका स्तरावर स्व- तालुका स्तरावरती स्वतंत्र कक्षाची स्थापना तहसीलदार यांच्या अखत्यारीमध्ये करावी अशी मागणी होती. आणि त्याचप्रमाणे ओबीसी समाजाच्या हरकती नोंदवण्यासाठी मिळालेले कालावधी कार्यकाल वाढवून मिळावा असं निवेदन सरकारी कार्यालयात करण्यात आलंय. यासाठी फेरविचार करून कार्यालयाची मर्यादा वाढवून मिळावी अशी विनंती करण्यात येते, जेणेकरून सर्व ओबीसी बांधवांना ते सोयीचं होईल. सध्या तरी मोठ्या प्रमाणात हरकतीची नोंद झाली आहे. काही दुर्गम भागामध्ये हरकती येणं बाकी आहे. युद्ध पातळीवरती कामकाज सुरू आहे, परंतु अनेक अडचणी, तांत्रिक अडचणी निर्माण होत आहेत. नेटवर्कचे प्रॉब्लेम, इतर गोष्टींमुळे अडचणी निर्माण होत आहेत. त्यामुळे आणखी काही दिवस त्यामुळे आणखी काही दिवसांची मुदत वाढ ओबीसी समाजाच्या हरकती नोंदवण्यासाठी मिळावी आणि तालुका स्तरावरती महाराष्ट्र शासनानं स्वतंत्र कक्ष उभारावा अशी मागणी ओबीसी समाजाकडनं केली जाते. सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.